मी नेहमीच म्हणतो मॅडम, ही संस्था जसं नावामध्ये सगळं आहे डायमंड, त्याप्रमाणेच आज जर तुम्ही इथं समोर पाहिलं असेल तर त्याचा एक तुम्हाला इथं नमुना दिसला असेल. गेले अनेक वर्षापासून श्रीपूर आणि या परिसरामध्ये संस्काराच्या माध्यमातून असेल किंवा विद्यार्थ्यांच्या अनेक विविध उपक्रमांच्या माध्यमातून नावाजलेली ही एक चांगली शाळा. मी नेहमीच यांच्या शाळेच्या व्यासपीठावरती असतो आणि नुकतंच एक 10-15 दिवसापूर्वी यांनी जिल्हास्तरीय या ठिकाणी ग्रुप डान्स स्पर्धा देखील ठेवल्या होत्या. जिल्ह्यातल्या भरपूर शाळांनी आणि विद्यार्थ्यांनी इथं सहभाग नोंदवला होता. यांचं गॅदरिंग देखील अतिशय देखणं सुंदर झालं. मला सांगायचा उद्देश हाच आहे की विद्यार्थ्यांच्या दृष्टीनं त्यांचा सर्वांगीण विकास व्हावा यासाठी सातत्यानं धडपड करणारी ही एकमेव या परिसरातील शाळा आहे असं मी म्हणतो. का तर आज तुम्ही सर्वांनी जर इथं समोर पाहिलं तर अशा प्रकारचा उपक्रम मी तुम्हाला अगदी मी पत्रकार आहे, माझं निरीक्षण असतं, या पंचक्रोशीमध्ये पहिल्यांदाच हा उपक्रम इथं सरांनी आपल्या शाळेच्या माध्यमातून इथं घेतलेला आहे आणि ही खरी काळाची गरज आहे. आई वडिलांच्या प्रती आपल्या मुलाला मुलीला जे प्रेम, जे संस्कार असतात तर ते माता पित्याच्या कृतज्ञता जो हा सोहळा आहे तर त्या माध्यमातून इथं दिसून येतात. तुम्हाला माहित आहे की आज ज्युनियर केजी, सिनियर केजी इथून बाहेर मुलं ठेवली जातात. पण मी स्वतः तुम्हाला सांगतो की प्रत्येकाचं मत वेगवेगळं असू शकतं, पण जोपर्यंत तुमचा मुलगा चांगला तयार होत नाही तोपर्यंत आई वडिलांच्या सहवासातच तो असावा. मात्र जेणेकरून तुमच्याबद्दलचं जे प्रेम आहे त्याला ह्या विद्यार्थी दशेमध्ये जर मिळालं तर खऱ्या अर्थाने त्याच्यावरती चांगले संस्कार होणार आहे आणि तो एक भारत देशाचा चांगला नागरिक होणार आहे, मी इथं आवर्जून सांगतो. दुसरं महत्वाचं म्हणजे बुराडे मॅडम अजून एक इथं आपण पाहिलं असेल तर इकडे पाठीमागे सुद्धा अगदी बसायला जागा नाही एवढ्या पालकांची इथं उपस्थिती आहे. मला वाटतं की ज्या वेळेला हे जोडीने लग्नाच्या बाहुल्याच्या खुर्चीवर बसले असतील त्याच्यानंतरचा हा मोठा योग जोडीने बसण्याचा हात असेल आणि सगळ्यांचे चिरंजीव कन्या त्यावेळेला उपस्थित आहेत, हे एक त्याचं विशेष. म्हणजे सांगायचा उद्देश हा की ह्या शाळेने एक कुटुंब निर्माण केलेलं आहे आणि ज्या वेळेला शाळा, पालक आणि विद्यार्थी त्यांची एक नाळ तयार होते त्यावेळेला खऱ्या अर्थाने विद्यार्थी घडत असतात. आणि ते सातत्यानं बर्डे सर, बर्डे मॅडम ज्या तिथं नाहीत पण परवाच्या कार्यक्रमाला होत्या आणि त्यांचा जो हा सर्व शिक्षक स्टाफ आहे ज्याचा तुम्ही इथं वृक्ष देऊन सत्कार केला, अतिशय ऍक्टिव्ह हा सर्व शिक्षक स्टाफ आहे आणि बर्डे सर हे निमित्त आहेत पण खऱ्या अर्थाने हे सर्व शिक्षक आहेत. अगदी बाबेचा सुद्धा आम्ही शेवटी आपण सत्कार केला.
प्रत्येक त्यातला घटक महत्वाचा आहे. म्हणजे जे सर्वजण ह्या शाळेसाठी, ह्या विद्यार्थ्यांसाठी झोकून देतात, त्याच्यामुळे ह्या शाळेचं नाव आज ह्या पंचक्रोशीमध्ये गणलं जात आहे. तिथं शाळा अजून कॉम्पिटिशन आहेत मॅडम, सुंदर बिल्डिंग आहेत, अगदी 50-50 वर्षापासूनच्या शाळा आहेत, पण त्या स्पर्धेच्या युगामध्ये बर्गे सरांनी एवढं मोठं या ठिकाणी भलं मोठं वृक्ष या न्यू डायमंडच्या माध्यमातून इथं लावलेलं आहे. याचं मला आज इथं समोर जिवंत मूर्तिमंत उदाहरण दिसतंय. का तर जेवढ्या संख्येने इथं महिला पालक, पुरुष पालक उपस्थित आहेत आणि त्यांचे विद्यार्थी, म्हणजे अजून सुद्धा काही जण येतात, हे विशेष आहे बघा. म्हणजे आणि आज योगायोग तर बघा किती सुंदर आहे की व्यासपीठावर सर्व महिला आहेत, सर्व इथं पुरुषांनी आपल्या घरच्यांना इथं जोडीनं बरोबर आणलेलं आहे. म्हणजे मी तर आज म्हणतो की मॅडम खऱ्या अर्थाने इथं महिला दिन आज साजरा झालेला आहे. का तर आपल्या मुलाला, आपल्या पत्नीला एवढा वेळ आज यांनी दिलेला आहे. जवळजवळ एक तासापासून इथं सर्वजण वेटिंग करतायत, कार्यक्रम कधी सुरू होतोय, नेमकं काय आहे. तर हे जे महत्वाचं आहे की तुम्ही वेळ दिलेला आहे. दुसरं महाशिवरात्री म्हणजे हा एक महायोगच आहे की ह्या सर्व दृष्टीनं सरांनी अतिशय सुंदर हा मुहूर्त योगायोगाने सर्वांना बाहेर सुट्टी देखील आहे. त्याच्यामुळे त्या सर्वांना इथं आपल्या मुलासाठी वेळ देण्याचं इथं औचित्य साधलेलं आहे. शाळेबद्दल सांगायचं झालं तर मॅडम ही शाळा अतिशय छोट्या खोलीमध्ये सुरू झालेली होती. श्रीपूरमध्ये एक सुरू होती आणि गेल्या 2 वर्षामध्ये आपण इथं पाहतो की सरांनी भलं मोठं त्याला एक व्यापक स्वरूप दिलेलं आहे. अतिशय आनंद होतोय की सरांनी खडतर प्रवासामध्ये सर सुद्धा अतिशय गरीब परिस्थितीमधून इथपर्यंत आलेले आहेत आणि ते स्वतः याच्यामध्ये वाहून घेतात. त्यांच्या पत्नीची देखील त्यांना तेवढी साथ आहे. आणि हा सर्व शिक्षक स्टाफ, जशी आपली शाळा आहे त्या स्पर्धेच्या युगामध्ये जर टिकून राहायचं असेल तर आपली स्वतःची शाळा आहे म्हणून या विद्यार्थ्यांना घडवतात, या पालकाशी संवाद साधतात आणि यांचा विश्वास त्यांनी संपादन केलेला आहे. आणि त्याच्यामुळे एवढं मोठं भलं मोठं स्वरूप आज इथं माता पिता जो कृतज्ञता सोहळा आहे तर त्याच्यासाठी इथं लाभलेला आहे. काही जणांचे आजोबा इथं आहेत, काही जणांचे आई वडील आहेत. म्हणजे एक चांगला योग ही काळाची गरज आहे की आज आपण म्हणतो की बाहेर समाजामध्ये खूप मोठा गुन्हेगारी क्राईम वाढलेला आहे. जर तुम्ही तुमच्या या लहानग्यांवरती आतापासूनच शाळेच्या माध्यमातून असेल किंवा तुमच्या घरामध्ये असे जर चांगले संस्कार केले आई वडिलांबद्दल, आपल्या बहिणीबद्दल, आपल्या शेजाऱ्याबद्दल, तर अशा प्रकारचं एक चांगलं नातं ठेवलं तर मी तुम्हाला सांगतो की खऱ्या अर्थाने भारत देश हा आपला अतिशय सुंदर असा गुणी देश किंवा जे भारताचे इथून पुढचे जे नागरिक आहेत ते एक चांगले नागरिक म्हणून घडतील याचं सरांनी इथं चांगलं उदाहरण देऊन ठेवलेलं आहे. या ठिकाणी शाळेने माझा सत्कार केला किंवा लिनन्स क्लब जो आहे तुम्हाला सांगतो की हा क्लब जागतिक लेवलवरती काम करतोय. तुम्हाला सर्वांना माहिती असावं, समाजासाठी त्यांचं खूप मोठं योगदान आहे. मला वाटत नाही की कोणता इव्हेंट त्यांनी ठेवलेला नाहीये. सगळे उपक्रम त्यांनी गेले 10-12 वर्षापासून हा लेनिन्स क्लब इथं अकलूजमध्ये सुरू आहे. आणि याचं एक विशेष जर पाहिलं तर छाया बुराडे मॅडम आणि पलीकडे राजश्री दळवे जे मॅडम आहेत त्या डिस्ट्रिक्ट लेवलला काम करतात.
राजश्री जगताप मॅडम.
एक अध्यक्ष आहेत आणि एक सचिव आहे आणि त्यांच्या ज्या इतर सर्वजण आहेत, मी त्यांच्या आता वेळेअभावी नावं घेत नाहीये, पण त्यांचा जो ग्रुप आहे तो अतिशय मोठा असा व्यापक ग्रुप आहे आणि सर्वजण आणि विशेष म्हणजे सर ह्या सर्व महिला हे कार्यक्रम करतात. त्याच्यामध्ये माझ्या माहितीने एखादा पत्रकार किंवा एखादा फोटोग्राफरच तिथं पुरुष म्हणून असतो. इतके सुंदर कार्यक्रम ते त्या ठिकाणी करतात. बघा, ते जनावरं भटकत असतात आणि त्यांना उन्हाळ्यामध्ये पाण्याची सोय म्हणजे बघा की तळमळ कुठून असते, म्हणजे निरीक्षण कसं असतंय, आपण कधीच या गोष्टीकडे लक्ष दिलेलं नाहीये. किंवा आज इथं तुम्हाला त्यांनी वृक्षारोपच का दिलं तर काळाची गरज आहे. कालच या ठिकाणी मला कळालं की आज महिला दिन होता आणि अकलूज पोलीस स्टेशनच्या ज्या काय सर्व महिला अधिकारी पोलीस आहेत किंवा कर्मचारी महिला पोलीस आहेत, त्या सर्व महिलांनी या ग्रुपने त्या ठिकाणी जाऊन त्यांचे फेटे बांधून महाराष्ट्रीयन पद्धतीने त्यांचं स्वागत आणि सत्कार केलं. याच्यापेक्षा वेगळं काय पाहिजे? कामाला दुप्पट वेग त्यांना त्या ठिकाणी येतो. म्हणजे सांगायचा उद्देश हा की सातत्याने हा लेनिन जो क्लब आहे तो समाजासाठी, तुमच्या आमच्यासाठी वेगवेगळे उपक्रम नेहमीच राबवत असतो आणि तशीच ही न्यू डायमंड इंग्लिश स्कूल सुद्धा आहे. त्या विद्यार्थ्यांसाठी अतिशय चांगले उपयोगी नेहमी सातत्याने इथं उपक्रम राबवत असतात. अधिक न वेळ घेता या ठिकाणी मला मनोगत व्यक्त करण्याची संधी दिली त्याबद्दल धन्यवाद.